महत्त्वाची बातमी सुरुवातीला पाहूया. अमरावतीमधल्या गरम तव्यावरच्या बाबाचं अंधश्रद्धेला खतपाणी घालणारे आणखी काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. स्वतःला देवाचा अवतार म्हणून घेणारा हा भोंदू बाबा रोज नवनवे कारनामे करतोय. संताचा अवतार म्हणून घेणारा हा गुरुदास महाराज आणि त्याचे आणखी दोन असे व्हिडिओ समोर आलेले आहेत, ज्यातल्या एका व्हिडिओ चक्क तो गरम पातेल्यावर बसलाय. गरम पातेल्यावर बसताना तो स्वतःला दिव्य शक्ती प्राप्त झाल्याचा दावा करतोय, तर दुसरीकडे जळत्या लाकडावरही बसण्याचा तो प्रयत्न करतोय. दैवी शक्तीच्या जोरावर बाबा हे करत असल्याचं त्याचे भक्त दावा करतायत. हा बाबा लोकांची दिशाभूल करून अंधश्रद्धेला खतपाणी घालत असल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळं या चुलीवरच्या बाबावर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. News18 lokmat या चुलीवरच्या बाबाच्या कोणत्याही कृतीचं समर्थन करत नाही.
2013 ला झालेल्या जादूटोणा विरोधी कायद्यानुसार चमत्कार करणे, चमत्काराचा प्रचार प्रसार करणे हा कायद्याने गुन्हा आहे. कायद्यामध्ये अशीही तरतूद आहे, संबंधित स्थानिक पोलीस स्टेशनमधील जे PI आहे ते दक्षता अधिकारी म्हणून कार्य करतात. त्यांनी ह्या बाबावर जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा, त्यावर कारवाई करावी.
तावी गरम होती म्हणून कोण हात लावून थोडी पाहिला, ते थंडीच तर होती. त्याच्यावर कुडोबडाचा स्वयंपाक करायचा, मग बसून पाहायचा, चमत्कार माहीतच पडते.
तसं तुम्ही
हे असता तिथं गावात दुष्काळ राहिला असता, हे एवढे लोक फंटोकन घाली हिंडले असते. चमत्कारी बाबा असता एखादी कंपनी नसती खुलली इथं.
मग हे एवढं
लोकांच्या मनात भूत घालून देणं, दुसरं काय याच्यात?
कुठल्याही चमत्कारवर काही करत नाही बाबा.
रोडवर करून दाखव म्हणा एखादा चमत्कार. तुम्ही रूम पाहिजे धवस टाकता, इकडे टाका बरं आडमार्गानं टाकता काय?
बरं, गावातला.
तसंच त्याच आहे. गावातले कोणते म्हणजे ज्याला कामं नाही ते ज्याच्या मागं लेकरं बायका आहे.
आणि याच संदर्भामध्ये आता आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हमीद दाभोळकर आपल्या सोबत आहेत सध्या. हमीदजी, आपलं स्वागत news18 lokmat मध्ये. अमरावतीतला हा जो भोंदू बाबा आहे याचे व्हिडिओ आता पुन्हा एकदा काही सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, तर त्याचे भक्त दावा करतायत दैवी शक्ती त्याला प्राप्त आहे असा अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचे हे सगळे प्रकार समोर येताना दिसत आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया.
आता महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायदा आहे आणि जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत दैवी शक्तीचा दावा करणं हा गुन्हा आहे. त्यामुळं ते ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतं अमरावती जिल्ह्यातल्या, त्या पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ PIनी, पोलीस इन्स्पेक्टरनी त्याची चौकशी करणं तातडीनं आणि अशा स्वरूपाची जर दैवी शक्तीचा दावा केला जात असेल तर त्याच्यावरती कारवाई करणं हा त्यांना कायद्यानुसार अधिकार आहे. आणि तो जर पोलीस करत नसतील तर ते स्वतःच्या कर्तव्यापासून पळून जात आहेत असा त्याचा अर्थ आहे. दुसरी बाब अशी आहे की इंटरनेटवरती व्हायरल होणाऱ्या गोष्टींवरती आपण किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी देखील ठरवणं आवश्यक आहे. काही छोट्या छोट्या ॲप्स आणि ट्रिक्सचा वापर करून अशा स्वरूपाच्या गोष्टी व्हिडिओमध्ये सहज करता येतात हे आपण अनेक वेळेला बघितलेलं आहे.
हां
आणि जळत्या जळत्या लाकडांवरून चालणं, जळत्या कापूर तोंडामध्ये घेणं, अशा स्वरूपाचे जे चमत्कार करण्याचा दावा करणारे भोंदू बाबा असतात, तर त्या ट्रिक असतात छोट्या छोट्या, त्या कशा पद्धतीने केल्या जातात हे आम्ही जसे कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये गेली 30 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी दाखवत आलेले आहेत.
हां
त्याच्यामुळे त्यामध्ये कुठलीही दैवी शक्ती नाही आणि अशा स्वरूपाच्या भूलथापांना आपण बळी पडता कामा नये हे देखील लोकांनी समजून घ्यायला पाहिजे.
हां हमीदजी, मात्र सातत्यानं असे भोंदू बाबा वेगवेगळ्या या अशा व्हिडिओजच्या माध्यमातून आपल्याला दैवी शक्ती प्राप्त आहे असा दावा करत असतात. अनेक त्यांचे जे काही भक्त आहेत किंवा जे त्यांचे अनुयायी आहेत ते या सगळ्या भूलथापांना बळी देखील पडत असतात. पण ज्यावेळेला news18 लोकमतनं हे व्हिडिओ शुक्रवार शनिवारपासून दाखवायला सुरुवात केली, रविवारी या बाबाचा एक प्रकारे दरबार भरतो अमरावतीमध्ये असा प्रकार समोर आलेला होता. पण जसे हे व्हिडिओ आम्ही दाखवले तसा या बाबाचा दरबार काही भरला नाही, काही त्याबद्दलची प्रतिक्रिया समोर आलेली नाही. दुसरीकडे अनिसनं देखील आव्हान दिलं होतं की या सगळ्या चमत्कारांना सिद्ध करून दाखवण्याचं, मात्र त्याहीवर काही पुन्हा कोणाची काही प्रतिक्रिया नाही. हमीदजी, या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं?
मला वाटतं की कायद्याचा एक स्वतःचा म्हणून प्रभाव असतो, डिटरन्स इफेक्ट असं म्हणतात, की ज्या वेळेला समाज जागा व्हायला लागतो, माध्यमं भूमिका घ्यायला लागतात, त्याचा मला वाटतं हा परिणाम आहे की आपल्याला एका मर्यादेपलीकडे यातली कुठलीही गोष्ट सिद्ध करून दाखवता येणार नाही आणि आपण कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडू हे लक्षात आल्यानंतर अशा स्वरूपाचे बाबा अनेकदा पोबारा करतात किंवा स्वतःची दुकानं बंद करतात. जसं नागपूरमध्ये बागेश्वर धामच्या बाबतीमध्ये झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं. त्यामुळे पण हा कायदा फक्त महाराष्ट्रात आहे, त्याच्यामुळे अनेकदा ते महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन अशा स्वरूपाच्या गोष्टी करतात.
हां,
लोकांनी जागरूक असणं हे देखील त्या बाबतीत तितकंच महत्वाचं आहे.
बरं हमीदजी, खूप खूप धन्यवाद आपण news18 lokmatशी बोललात आणि प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपले प्रतिनिधी संजय शिंदे देखील आपल्या सोबत आहेत सध्या. संजय, अंधश्रद्धेला खतपाणी घालणारे खरं तर हे व्हिडिओज आहेत असंच म्हणावं लागेल, कारण आणखी काही व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अनेक भाविक आणि भक्त जे आहेत या बाबाचे दावा करतायत सातत्यानं की या बाबाला दैवी शक्ती प्राप्त आहे, चमत्कार हा बाबा करू शकतो. अनिसनं एक प्रकारचं आव्हान दिलं होतं या बाबाला चमत्कार सिद्ध करून दाखवण्याचं, पण त्याला काही रिस्पॉन्स मिळालेला दिसत नाही. संजय, या सगळ्याबद्दल सविस्तर काय सांगता येईल?
अजिंक्य, खरं तर ही आपण बातमी चालवल्यानंतर आणि बाबांना जेव्हा माहिती झालं की माध्यमांवर बऱ्यापैकी आलेलं आहे, तेव्हापासून बाबा जो आहेत, बाबा गावातून हा बेपत्ता झालेला आहे. काल जेव्हा आम्ही बाबाच्या आश्रमात गेलो, खरं तर दर रविवारी आणि गुरुवारी आणि अमावस्या दिवशी बाबांचा दरबार भरत असतो. मात्र हा जो भोंदू बाबा आहे, हा भोंदू बाबा आता पळालेला आहे, गावात सध्या नाही आहे आणि त्याच्या भक्ताला सुद्धा माहिती नाही तो कुठे गेलेला आहे, ते सुद्धा सांगायला तयार नाही.
हां
आणि बाबाचा जो बाईट आलेला आहे, त्या बाईटमध्ये बाबा स्वतः खुद्द म्हणतो की मला दैवी शक्ती प्राप्त झाली होती महाशिवरात्रीच्या दिवशी आणि त्या दैवी शक्तीमध्येच मी हे चमत्कार केलेले आहे, त्यामुळे मला कुठल्याही प्रकारचं इजा झालेली नाही आहे.
हां,
एवढंच नव्हे तर बाबाचे तव्यावरचा एक व्हिडिओ आल्यानंतर आणखी दोन व्हिडिओ बाबाचे आलेले आहेत. तो बाबा जळत्या लाकडाच्या जवळ जाऊन बसलेला आहे आणि त्यानंतर एका चुलीवर जे गंज असतो त्या गंजावर देखील बाबा बसलेला आहे. मात्र या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन समितीने कुऱ्हा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे आणि खुद्द बाबा जिथं म्हणतो की माझ्या अंगात दैवी शक्ती आहे आणि दैवी शक्तीत मी ते माझ्याकडून ते केलं जातं, हे असताना सुद्धा पोलिसांनी मात्र अजूनपर्यंत कुठलीही भूमिका घेतलेली नाही आहे. बाबा गायब आहे, बाबाला शोधण्यासाठी सध्या कुठलाही प्रयत्न सुरू नाही आहे आणि बाबा आल्यानंतर आम्ही चौकशी करू केवळ एवढंच पोलिसांनी म्हटलेलं आहे. मात्र पोलीस कुठेतरी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न जर करत नाही ना, अशी शंका आता यायला लागलेली आहे. मात्र बाबाच्या गावातल्याच जर लोकांची प्रतिक्रिया घेतली तर त्यांचं हेच म्हणणं आहे की बाबाजवळ कुठलाही चमत्कार नाही.
बर,
मात्र शहराच्या बाहेरचे जे लोक आहेत ते मात्र लोक बाबांचे मोठ्या प्रमाणात भक्त आहेत आणि ते बाबांच्या भूलथापानं कुठेतरी बळी पडतात आणि हा चमत्कार कुठेतरी आहे असं त्यांना वाटतं आणि हेच कुठेतरी त्यांची फसवणूक होते असं दिसतंय.
हां,
त्यामुळे पोलिसांनी खरं तर बाबावर ऍक्शन घ्यायला पाहिजे.
ठीक आहे. म्हणजे या सगळ्या प्रकरणावर आता पोलिसांनी काहीतरी तातडीनं कारवाई करणं गरजेचं आहे, नाहीतर हे असे व्हिडिओ सातत्यानं व्हायरल होत राहतील आणि अंधश्रद्धेला आणखी खतपाणी मिळत राहील. संजय, धन्यवाद आपण ही जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. पुढची महत्त्वाची बातमी बघूया. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान सहन करणार नाही असा इशारा देत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या मागे फरफटत जाणार नाही हे स्पष्ट केलं आणि त्यामुळे सावरकरांवरून पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये ठिणगी पडल्याची चर्चा रंगू लागलेली आहे. माफी मागायला मी काही सावरकर नाही असं वक्तव्य राहुल गांधींकडनं सातत्यानं केलं जात आहे आणि यावरून सावरकरांचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा आता ठाकरे गटाकडून दिला गेलाय. तर दुसरीकडे काँग्रेसनं सावरकर हे किमान समान कार्यक्रमामध्ये नव्हते अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. भाजपनं सावरकरांच्या मुद्द्यावरनं उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय.
तो आमचा श्रद्धेचा विषय आहे वीर सावरकर हा. आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना विचारा तुम्ही, महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र वीर सावरकरांचा अशा प्रकारचा जो अपमान आहे एक प्रकारचा, त्यांना माफीवीर म्हणणं किंवा इतर काही गोष्टी त्यांचा उल्लेख करणं हे महाराष्ट्र कधी स्वीकारणार नाही. कारण आम्ही सदैव आमच्या बालपणापासून अनेक पिढ्या सावरकरांपासून प्रेरणा घेत आम्ही लढाईला उतरलेलो आहोत.
आम्ही कुठल्या सावरकरबद्दल राहुलजी बोलले तर त्याचंही कोणाला समजत नसेल तर आम्हाला काय माहीत. कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये सावरकर हा विषयच नव्हता. आम्ही सर्वधर्म समभावाचं आम्ही पुरस्कार करतो आम्ही, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आम्ही कुठल्याही धर्माचा कुठल्याही व्यक्तीचा आम्ही द्वेष करणार नाही, ही भूमिका काँग्रेसची आहे.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंप्रमाणे जसं मणिशंकर अय्यरनी वीर सावरकरांचा अपमान केला, बाळासाहेबांनी स्वतःच्या चपलांनी त्याच्या फोटोला बडवलं, तसं आपण बडवणार आहात का? का भाषणात जे काही बोलला ती केवळ नौटंकी होती? म्हणजे एका ठिकाणी म्हणायचं राहुल गांधींचा आम्ही सहन करणार नाही आणि दुसऱ्याच ठिकाणी त्याच राहुल गांधीच्या काँग्रेससोबत घरोबा करायचा, हा दुटप्पीपणा नाहीये?
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मुद्द्यावरनं उद्धव ठाकरेंनी नौटंकी बंद करावी, हिंमत असेल तर ठाकरे बाणा दाखवावा आणि महाविकास आघाडीतून त्यांनी बाहेर पडावं असं थेट आव्हान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी ठाकरेंना दिलंय.
उद्धव ठाकरेमध्ये धमक असेल खरं तर त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांच्याबद्दल काही जर त्या ठिकाणी वाटतं तर उद्याच सकाळी 11 वाजता प्रेस कॉन्फरन्स, मी कालच सांगितलं होतं आज 11 वाजता प्रेस कॉन्फरन्सची वाट बघेल की आम्ही काँग्रेस पार्टीला सोडतो आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आम्ही अपमान सहन करणार नाही. धमक आहे का तर बोला, नाहीतर नुसते तोंडाच्या वाफा फेकू नका. आम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान सहन करणार नाही. सोडा ना त्यांना, का सोडत नाही? बाहेर या ना. हा माझा सवाल उद्धव ठाकरेंना आहे.
तरुण भारत या वृत्तपत्रामधून राहुल गांधींवर टीका करण्यात आलेली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अंगी जे गुण होते त्यातील एकही सद्गुण राहुल गांधींच्या अंगी नाही असं तरुण भारतच्या संपादकीयमधनं म्हटलं गेलंय. तर हिंमत असेल तर एक दिवस राहुल गांधींनी अंदमानच्या कोठडीमध्ये राहून दाखवावं, तसं केल्यास आम्ही त्यांचा सत्कार करू असं आव्हानही राहुल गांधींना दिलं गेलंय. स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्या राष्ट्रभक्तांनी केलेल्या त्यागामुळे मिळालेलं स्वातंत्र्य फक्त राहुल गांधींनी भोगलंय, त्यामुळे राहुल गांधींनी स्वतःची तुलना करू नये, स्वतःला सावरकर अजिबात समजू नये असं तरुण भारतच्या संपादकीयमध्ये म्हटलं गेलंय.
शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये ट्विटर वॉर रंगलंय. शीतल म्हात्रेंनी 25 मार्चला uddhav thackeray गटाच्या उर्दू भाषेतल्या बॅनरचा एक फोटो ट्विट केलेला होता. नक्की महाराष्ट्राच्या याच मातीत जन्मलात ना तुम्ही आणि हीच का तुमची हिंदुत्ववादी विचारधारा, उद्ध्वस्त सेना, असा खोचक टोला शीतल म्हात्रेंनी लगावलेला होता. आणि यावर प्रत्युत्तर देताना जितेंद्र आव्हाड यांनी शिवसेनेचा एक बॅनर ट्विट केलाय. हा बॅनरही उर्दू भाषेत असून त्यावर ekenath shindeंसह अब्दुल सत्तार यांचाही फोटो आहे. याच्यावर बोला ताई, खास तुमच्या माहितीसाठी, कारण नंतर दुसऱ्यावर ढकलायची तुमची सवय आहे, असं ट्विट आव्हाड यांनी केलं होतं. या ट्विटनंतर शीतल म्हात्रे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये ट्विटर युद्ध रंगल्याचं पाहायला मिळालं. रविवारी मुख्यमंत्री ekenath shinde यांनी मनसे अध्यक्ष raj ठाकरेंची भेट घेतली आणि या भेटीवर शिवसेना uddhav thackeray गटातले खासदार Sanjay राऊतांनी आपल्या शैलीत टीका केली आहे. जुने मित्र असतील तर ते नव्यानं भेटले असतील, काल सदू आणि मधू भेटले असं Sanjay राऊतांनी म्हटलंय. तसंच शिंदेंच्या शिवधनुष्य यात्रेवर सुद्धा राऊतांनी टीका केली आहे.
काल परत raj ठाकरेंची भेट घेतली ekenath shindeंनी.
घेतली मग.
बघा, भेट घेतली तर काय त्याच्यात आम्ही काय करणार? सदू आणि मधू भेटले, बालभारती धडा होता आम्हाला सदू आणि मधू भेटल्याचा. भेटले असतील, भेटू त्यांना, जुने मित्र असतील ते, किंवा नव्यानं प्रेम उफाळून आलं असेल कोणाचं. काल महाराष्ट्रात मालेगावाची विराट सभा झाली, त्यानंतर त्यांच्या भावना उचंबळून आल्या असतील, एकमेकाच्या अश्रू पुसायला गेले असतील. पक्ष म्हणजे ते पक्ष आहेत का? हा, पिसं गेलेले कावळे आहेत ते, त्यांच्यावर तुम्ही काय लक्ष देताय? आमचा पक्ष आम्हाला माहिती आहे ना. काल आपण आमचा पक्ष काय आहे तो मालेगावच्या त्या विराट सभेनं पाहिलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणी पक्ष काय मॅच फिक्सिंग वगैरे, तुमचं जे सध्या मॅच फिक्सिंग महाराष्ट्रात सुरू आहे ते चालू ठेवा. तुमचा जो जुगार सुरू आहे तो चालू ठेवा, लोक उधळतील.
धनुष्यबाण यात्रा निघणार आहे.
धनुष्यबाण यात्रा काढणार आहेत मुख्यमंत्री संपूर्ण राज्यभर.
धनुष्यबाण यात्रा
होय, छाताडावर पडणार आहे त्यांच्या तो.
uddhav ठाकरेंनी आपल्या मालेगावमधल्या सभेमध्ये आमदार सुहास कांदेंवर सडकून टीका केली होती आणि या टीकेला आता प्रत्युत्तर देताना सुहास कांदेंनी मोठा गौप्यस्फोट केलाय. uddhav ठाकरेंनी श्रीधर पाटणकरांची चौकशी बंद करण्यासाठी राजीनामा दिला. किती लोकांना फोन केले, किती लोकांना मध्यस्थी करायला सांगितलं राजीनामा देण्यापूर्वी, याचा मी स्वतः साक्षीदार आहे, असा बॉम्बच सुहास कांदेंनी टाकलाय.
की मी 1 रुपया जर घेतला असेल तर माझी नार्को टेस्ट करा आणि तुम्हाला जर मी तर हे छोटासा तो आपण म्हणतो ना की समुद्रातला तो छोटा मासा आहे म्हैसकर, परदेशात कोणाचे हॉटेल आहे, राजीनामा कोणी दिला, का दिला, कोणत्या अटीवर राजीनामा दिला, कोणाची चौकशी बंद होण्यासाठी, श्रीधर पाटणकरांची चौकशी बंद होण्यासाठी राजीनामा दिला का? भावनेचं राजकारण किती दिवस कराल? ह्या महाराष्ट्राला विकास हवाय, ह्या तरुणांना नोकरी हवी आहे, ह्या शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी आहे, ह्या शेतकऱ्यांना जी काही वक्रदृष्टी पडलेली आहे निसर्गाची त्याच्यापासून वाचायचं आहे. काय टोमणे मारतात? म्हणून मी उद्धव साहेबांना सांगतो की साहेब आता भावनात्मक राजकारण बंद करा. उद्धव साहेबांना माझं आव्हान आहे की उद्धव साहेब माझी नार्को टेस्ट करा आणि मी जर 1 रुपया, सिंगल 1 रुपया जरी घेतला असेल तरी मी राजकारणातून संन्यास घेईल, राजकारणातून. परंतु उद्धव साहेब आपल्याला माझ्याकडे 10 कंपन्यांचे नाव आहे, अनेक कंपन्या आहे पण मोठ्या 10 कंपन्यांचे नाव आहे, त्यातली एक कंपनी म्हणजे IRB आणि MEP म्हैसकरांची. म्हैसकरांच्या वडिलांपासून तर म्हैसकरांपर्यंत, दोघा भावांपर्यंत आपल्याला किती खोके आले याची जर नार्को टेस्ट जर आपण केली आणि म्हैसकरांची केली तर मला वाटतं की ती जनतेसमोर समजेल आणि नार्को टेस्ट करावा, ती पण ओपन करावा जनतेसमोर, असे मी उद्धव साहेबांना आव्हान करतो. 1 रुपया जरी घेतला असेल तरी 1 रुपया, खोके तर सोडावं, आम्ही सामान्य कुटुंबातले नागरिक आहोत, हे खोके ठेवायचे कुठे एवढे? त्याच्यामुळे मी उद्धव साहेबांना आव्हान करतो की उद्धव साहेब जर खोके तुम्ही घेतले की मी घेतले.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आपल्या रोखठोक शैलीसाठी ओळखले जातात. प्रचंड बहुमतानं निवडून येणारे गडकरी आता राजकारणामध्ये नवीन पायंडा पाडू पाहतायत का, हे त्यांच्या एका वक्तव्यावरनं दिसून येत आहे. एका कार्यक्रमामध्ये त्यांनी थेट लोकांना तुम्हाला पटलं तर मत द्या, पटलं नाही तर मत देऊ नका, मी आता फार लोणी लावायला तयार नाही असं रोखठोक वक्तव्य केलंय.
जलसंवर्धनापासून तर क्लायमेट चेंजपर्यंत आणि वेस्टलँडवर होणाऱ्या प्रयोग, हे अनेक प्रयोग आहेत आणि मी जिद्दीने करतो ते, म्हणजे मी प्रेमाने करतो नाहीतर ठोकून करतो. कारण मी एकदा लोकांनाही सांगितलं, आता पुष्कळ झालं, आता मी पण निवडून आलो, लोकांना तुम्हाला पटलं तर व्होट द्या, नाही तर नका देऊ, मी आता फार लोणी लावायला तयार नाही म्हटलं. <laughs> तुम्हाला वाटलं तर ठीक आहे, कुठे नवीन येईल. खरं म्हणजे मलाही आता या कामात जास्त वेळ द्यायचा आहे आणि या कामातून मला दिसतंय की भविष्य बदलू शकतं.
सातारा शहरातल्या गोडोली तळ्याच्या सुशोभीकरणाच्या मुद्द्यावरनं खासदार उदयनराजे आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यामध्ये आता राजकीय वाद रंगलाय. गोडोली तळ्याच्या सुशोभीकरणाच्या कामाला डीपीसीमधनं निधी मिळालाय आणि याच डीपीसीला उदयनराजे कधीच उपस्थित नसतात. मात्र काम झालं की सगळं मी केलं असं ते बोलतात आणि काम झालंच नाही तर त्यात ते दुसऱ्यांना दोष देतात. हे राजकारणच उदयनराजेंचं बोगसपणाचं राजकारण आहे अशी टीका शिवेंद्रराजेंनी केली आहे.
जे काही बोलून गेले फिरोज म्हटला, माझी एवढीच त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनाही आहे की आपले नेते DPDC ला हजर असतात का, एवढे फक्त माहिती तुम्ही जाऊन घ्या, मला ती काढून द्यायची गरज नाही. त्यामुळं कुठंही नाही, काम मंजूर झालं की मी केलं आणि जर झालं नाही तर मग बाकीच्यांचं आहे, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. हे असलं बोगसपणाचं राजकारण आहे, हे आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे आणि आपण ओळखता योग्य वेळेला आपण पुढं काय असेल ते निर्णय घेऊ.
औरंगाबाद जिल्ह्याचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आलंय आणि या नामांतराच्या शासन निर्णयाच्या विरोधात विभागीय आयुक्तालयात आक्षेप आणि हरकती नोंदवण्याची आज अखेरची मुदत आहे. औरंगाबाद जिल्ह्याचं नाव संभाजीनगर करू नये यासाठी आतापर्यंत विभागीय आयुक्त कार्यालयात 1,48,203 हरकती दाखल करण्यात आलेल्या आहेत. तर नामांतराच्या समर्थनार्थ हिंदू एकत्रीकरण समितीच्या वतीनं आज तब्बल 2 लाख अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. दुपारी पदाधिकाऱ्यांसह वाहनांमधनं वाजत गाजत अर्ज विभागीय आयुक्तालयात नेण्यात येतील. औरंगाबाद नामांतराच्या विरोधात आणि समर्थनार्थ तक्रार हरकती देण्यासाठी दिलेली मुदत आज संपतीये. त्यामुळे विभागीय आयुक्त कार्यालयात मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे.
औरंगाबादचं नाव नामांतरण छत्रपती संभाजीनगरच्या आक्षेप सूचना नोंदवण्यात आज शेवटचा दिवस आहे. आपण बघतोय जे आहेत भाजपचे सगळे लोक जे आहेत डोक्यावर डोक्यावर घेऊन निघालेले आहेत, डोक्यावर घेऊन निघालेले आहेत. आपण बघतोय. दादा काय म्हणाल, काय भावना आहे छत्रपती संभाजीनगर डोक्यावर?
सर्व जनतेच्या भावना छत्रपती संभाजीनगर हे नाव व्हावं आपल्या गावाचं, आणि आज ती आमची 1.5 लाख फॉर्म आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या समर्थनात आज घेऊन चाललोय आयुक्त कार्यालयात.
पण आज डोक्यावर घेतलं छत्रपतींचं नाव.
यस, छत्रपती संभाजीनगर आमच्या मनात, डोक्यात सगळीकडे आहे.
काय म्हणाल, अगदी नावाचे खोके तुम्ही डोक्यावरच घेतले आज.
हे जे खऱ्या अर्थानं देवेंद्रजी फडणवीस आणि ekenath shinde हे करून दाखवलं आणि खऱ्या अर्थानं सगळ्यांपर्यंत मेसेज जाण्यासाठी हे डोक्यावर घेऊन की छत्रपती संभाजीनगर आमची शान ही डोक्यावरची आहे आणि ती डोक्यावर ठेवून दाखवली, एवढ्यासाठी आम्ही हे चाललो घेऊन.
हर्षवर्धन जाधव यांचे चिरंजीव सुद्धा. दादा डोक्यावर आज कसं काय डोक्यावर छत्रपती?
अहो, हे छत्रपती संभाजी महाराज आमचे महाराज आहेत, हे शहर आमचं आहे. आम्ही अतिशय उत्साहात आहोत. 1.5 लाखपेक्षा अधिक फॉर्म आम्ही इकडे भरलेले आहेत आणि दर एक पदाधिकारी आपल्या डोक्यावर सगळे समांतराचे फॉर्म घेऊन चाललेला आहे.
छत्रपती संभाजीनगरसाठी काही पण आम्ही सगळेजण छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचे महिला ब्रिगेड आहोत आणि त्यांनी महाराष्ट्रासाठी, देशासाठी एवढं केलेलं आहे, तर त्यासाठी तर आम्ही हे काहीच वाटत नाही आम्हाला.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
बीडनंतर आता शिर्डीमध्ये पुन्हा एकदा इंदोरीकर महाराजांनी गौतमी पाटीलवर टीका केली आहे. गाडा आला आणि घाटात झाला राडा, थिल्लरपणा सोडून संस्कृती टिकवणं गरजेचं आहे असा सल्ला त्यांनी उपस्थितांना दिलाय. शिर्डीमध्ये भरलेल्या महापशुधन एक्स्पोच्या समारोपात त्यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं होतं.
कीर्तनकारानं 5,000 रुपये जास्त मागितले तर लोक म्हणतात त्यांनी बाजार मांडला, देवाचा बाजार मांडला. आणि 3 गाण्याला लोक 1.5 लाख रुपये देतात आणि चड्ड्या फाडून घेतात. काही होतं, 3च गाणे पण शिट्या. गाडा आला आणि घाटात राडा झाला. निम्या पोरांचे डोकं फोडून गाडा गेला. थोडी आपली संस्कृती टिकवणं गरजेचे आहे.
अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी आणि त्याची पत्नी आलिया सिद्दीकी यांच्यातलं भांडण आता दिवसेंदिवस वाढत चाललंय. पत्नीनं अभिनेत्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केल्यानंतर नवाजुद्दीन सिद्दीकीनं पत्नी आलिया आणि भाऊ शमसुद्दीनच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल केलाय. नवाजनं या दोघांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात 100 कोटींच्या मानहानीचा खटला दाखल केला. या प्रकरणाची सुनावणी आता 30 मार्चला होणार आहे. अभिनेता सलमान खानला ईमेलद्वारे जीवे मारण्याची धमकी दिल्या प्रकरणाचे तार राजस्थानमधल्या जोधपूरशी जोडल्याचं आता समोर आलेलं आहे. या प्रकरणी जोधपूर आणि मुंबई पोलिसांनी संयुक्त कारवाई करत जोधपूरमधल्या रोहिचा कलान इथून 21 वर्षीय धाकडराम विश्नोई याला अटक केली आहे. मुंबई कोर्टानं त्याला 3 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
जोधपूर येथे तपास केला असता एक संशयित आरोपी मिळून आला. त्याची काल पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले व आज माननीय न्यायालयापुढे त्याला उपस्थित केले असता त्याला 7 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली. सदर व्यक्तीचे नाव धाकटराम रामलाल सियाग असून हा जोधपूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. यावरती याआधीसुद्धा 2021ला एक भारतीय हत्यार कायदा कलम 325 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. तसेच काल मिळालेल्या माहितीनुसार पंजाब येथे सुद्धा त्याने एक मेल पाठवला आहे धमकीचा. त्या अनुषंगाने पंजाब पोलिसांनी सुद्धा त्याच्याविरुद्ध एक गुन्हा दाखल केलेला आहे.
Maharashtra Unlimited आता वेळ झाली एका ब्रेकची. ब्रेकनंतर इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. बघत रहा news18 lokmat.